नमस्कार, Maya's Cloud Kitchen मध्ये आज आपण रबरबीत अशी मटकीची आमटी कशी बनवायची हे पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पाहूयात.
आज आपण रबरबीत मटकीची आमटी कशी बनवायची पाहणार आहोत. त्यासाठी मी इथे अर्धी वाटी मोड आलेली मटकी घेतलेली आहे. ती स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेली आहे. वाटण करणार आहे. त्यासाठी मी इथे 3 लहान आकाराचे कांदे भाजून घेतलेले आहेत, एक टोमॅटो भाजून घेतलेला आहे, थोडा खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे, पाव चमचा धने, पाव चमचा जिरे, अर्धा चमचा तीळ, 5 ते 6 लसण पाकळ्या, अर्धा इंच आले घेतलेले आहे. आता आपण याचं वाटण वाटून घेणार आहे. फोडणीसाठी मी घेतलेला आहे इथं मोठा ठेचून घेतलेला आहे 4 कुड्या लसणाच्या, जिरे, मोहरी, गरम मसाला पाव चमचा, किचन किंग मसाला पाव चमचा, पाव चमचा हळद, काश्मीर बेडगी पावडर अर्धा चमचा, कोल्हापुरी तिखट आपलं 1.5 चमचा, हिंग पाव चमचा आणि चवीप्रमाणे मीठ. 1.5 चमचा इथे मी शेंगदाण्याचे कूट घेतलेले आहे. आता मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं वाटण भाजून घेतलेलं घातलेलं आहे. कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, खोबरं, कोथिंबीर, धने, तीळ, जिरे. आता याची मी बारीक पेस्ट वाटून घेणार आहे. आपलं वाटण इथं बारीक वाटून तयार आहे. आता आपण गॅसवरती एक पॅन ठेवून घेतलेला आहे. त्यामध्ये मी थोडेसे तेल घालून घेते. आपले तेल गरम झाले आहे. आता यामध्ये स्वच्छ 2 पाण्याने धुतलेली मटकी आपण घालून छान भाजून घेणार आहोत. मटकीला थोडासा उग्र असा वास असतो, भाजल्यामुळे तो कमी होतो आणि मटकीची आमटी भाजी जे काय आपण बनवतो ते चवीला छान लागतं, म्हणून सुरुवातीला मटकी आपण भाजून घेणार आहोत. आपली मटकी इथं छान भाजून झाले. आता आपण त्याला एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता मी पॅनमध्ये तेल घालून घेतले आहे. आपले तेल गरम झाले आहे. आता त्यामध्ये मी जिरे, मोहरी, कढीपत्ता, मोठा ठेचलेला लसूण घालून छान भाजून घेणार आहे. आपला लसूण छान भाजलेला आहे. आता यामध्ये मी 1 चमचा काश्मीरी बेडगी पावडर, कोल्हापुरी तिखट घालून पाव चमचा हिंग घालून घेते. छान भाजून घेते. आता यामध्ये मी वाटलेलं वाटण घालून घेते.
वाटणला चांगले तेल सुटेपर्यंत आपल्याला छान भाजून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकताय आपल्या मसाल्याला छान तेल सुटत आलेलं आहे. अजून 5 ते 7 मिनिटं आपण याला छान भाजून घेणार आहोत. आता यामध्ये मी पाव चमचा गरम मसाला आणि पाव चमचा किचन किंग मसाला घालून घेणार आहे. छान मिक्स करून घेणार आहे. एक 5 मिनिटं झालेले आहेत. तुम्ही बघू शकता आपला मसाला छान भाजलेला आहे. आता यामध्ये मी भाजून घेतलेली मटकी घालून घेणार आहे. व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. आता यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ घालून घेते. व्यवस्थित मिक्स करून घेते. आता यामध्ये मी गरम करून घेतलेलं पाणी घालून घेणार आहे. आपल्याला जेवढी मटकीच्या रस्स्याची क्वांटिटी बनवायची आहे त्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचे आहे. आता याला छान बारीक गॅसवरती आपण शिजत ठेवणार आहोत. एक 10 ते 15 मिनिटात आपली मटकीची आमटी इथं शिजून तयार होईल. तुम्ही बघू शकता आपल्या मटकीच्या आमटीला छान उकळी आलेली आहे. आता मी याच्यावरती झाकण ठेवते. एक 10 ते 15 मिनिटं आपण याला झाकण ठेवून छान शिजवून घेणार आहोत. आता आपण झाकण उघडून बघूया. 15 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकताय आपली मटकी छान शिजलेली आहे. रस पण त्याचा आटलेला आहे. एकदम दाट रस्सा झालेला आहे. तुम्ही बघू शकताय. आपण आता मटकी शिजले का चेक करूया. आपली मटकी इथं छान शिजलेली आहे. आता यामध्ये मी 1.5 चमचा शेंगदाण्याचं कूट घालून घेते. एक 5 मिनिटं याला आपण असं छान शिजवून घेणार आहोत. आता यावरून मी कोथिंबीर घालून घेते बारीक चिरलेली. आपली इथे रबरबीत अशी मटकीची भाजी तयार आहे. इथं मस्त अशी मटकीची आमटी तयार आहे.